देह व फडवनीस यांच्या युती सरकारकडून महाराष्ट्रात चार सातशे घरात सौर ऊर्जा होणार गतिमान एक किलो व्हॅटसाठी साठी तीन हजार रुपये अनुदान आणि दोन किलो व्याट साठी साठ हजार रुपये आणि तीन किलो व्याट साठी अठ्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळणार असल्याने सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्षे मोफत वीज देणार पंतप्रधान यांच्या आशीर्वादाने सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गाव खेड्यातील घर उजळून निघतील आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंगकडनं मागेल त्याला सौरपंप अशा प्रकारची होतीय पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर पंप योजना सुरू केली आहे या सौर मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत सौर कृषी पंपाच्या पॅनल्स मधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीड मधून पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे